JSW प्रशासनाकडे आणि जिल्हा प्रशासनाकडे मी वारंवार मागणी केली की JSW कंपनीने रस्त्यावरती पार्किंग करतात आणि खऱ्या अर्थाने अलिबागला जाणारे पर्यटक आणि हॉस्पिटलला जाणारे लोक यांची फार मोठी अडचण होते. आज 2 तास झाले आम्ही एकाच ठिकाणी अडकलेलो आहोत. तर माझी जिल्हा प्रशासनाला मागणी आहे की हा फ्लायओव्हर व्हायला पाहिजे किंवा रिलायन्स कंपनीने ज्या पद्धतीने अंडरग्राऊंड रस्ता केला आहे नागोठण्याला, तसा रस्ता JSW कंपनीने करावा, कारण त्यांचा माल जो आहे तो धरमतरला उतरतो आणि मग त्या वाहतूक कोंडी होते. संपूर्ण परिसर या JSW कंपनीच्यामुळे, गाडीच्यामुळे व्यापलेला आहे आणि त्याचा फटका नाहक नागरिकांना होतो, पर्यटकांना होतो. तर राज्य सरकारने तात्काळ हा जो रस्ता आहे तो 4 पदरी आणि JSW company करोडो रुपये कमवते, पण त्यांना हा जर वडखळपासून जर ब्रिज फ्लायओव्हर केला, जसा नॅशनल हायवेनी केला, त्या धर्तीवर जर केला तर निश्चित ही वाहतुकीची कोंडी सुटेल आणि जनतेला दिलासा मिळेल.